मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आणखी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे आणि हा महत्त्वाचा जो मुद्दा आहे हा मित्र हो विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आहे. कारण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर जेही काही व्हिडिओ टाकत आहोत ते व्हिडिओ शैक्षणिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. तुम्हाला माहीतच आहे की नुकताच वर्ग दहाचा निकाल लागलेला आहे आणि या निकालाची टक्केवारीसुद्धा एकदम चांगल्या प्रकारची आहे. त्या दृष्टिकोनातून जे काही विद्यार्थी वर्ग दहाची परीक्षा पास झालेले आहेत त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अभिनंदन एवढ्याचसाठी करतो की प्रत्येक विद्यार्थ्याची गुणांची टक्केवारी एकदम बिलकुल फर्स्ट क्लाससारखीच आहे. काही डिस्टिंक्शनमध्ये पास झालेले विद्यार्थी आहेत, परंतु यानंतर आता प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक पालक यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि ही जबाबदारी कशा प्रकारे वाढलेली आहे त्यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, ही चर्चा या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे की आज काय झालेलं आहे की प्रत्येक विद्यार्थी हा आपल्या फ्युचरच्या दृष्टिकोनातून चांगले चांगले कोर्स निवडायच्या मागं लागलेला आहे आणि ते साहजिकसुद्धा आहे. पण माझं असं मत आहे की त्याच्या अगोदर थोडंसं आपण आपलं आत्मपरीक्षण करणं फार गरजेचं आहे. कारण कसं असते की हे जे दहावीतले विद्यार्थी हा मित्रवर्ग असते, अमुक एक मित्र या ठिकाणी काहीतरी एखादा म्हणजे कोचिंग वगैरे घेण्यासाठी गेला, काहीतरी खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये ॲडमिशन्स घेण्यासाठी गेलेला आहे, म्हणून मी सुद्धा तिथेच जायचं, ही एक भूमिका सध्या निर्माण झालेली आहे आणि ही भूमिका तितकीशी बरोबर नाही. कारण आपला जरी तो मित्र असेल तर आपल्या मित्राच्या आवडीनिवडी आणि आपल्या आवडीनिवडी ह्या डिफरंट आहेत, याच्यामध्ये मित्र हो फरक आहे. म्हणून आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की खरोखरच तो जो आपला मित्र आहे त्यांनी जे ज्या क्षेत्र त्यांनी पुढे शिक्षणासाठी निवडलेलं आहे, जो विभाग त्यांनी शिक्षणासाठी निवडलेला आहे तो त्या तोच विभाग आपल्यासाठी योग्य आहे का?
आणि तो जर योग्य असेल तर मग जाणं उचित आहे, तो जर अयोग्य असेल तर मित्रो आपण त्यामागं जाणं अनुचित आहे, त्यामागं आपण जाऊ नये. कारण आपल्याला ज्या फील्डमध्ये आवड आहे त्या फील्डची आपण निवड करायला पाहिजे. नाही तर होते काय माहीत आहे का, आज आम्ही असं बघतो आहे की या फुगलेल्या टक्केवारीमुळे या फुगलेल्या टक्केवारीमुळे प्रत्येक पालकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि साहजिकच आहे, आपल्या पाल्याविषयी पालकांची अपेक्षा असायलाच पाहिजे, त्यात कुठल्याच प्रकारचं दुमत नाही. परंतु याच्यामध्ये काय झालं माहीत आहे का की आता ठीक आहे, दहावीला पर्सेंटेज मिळालं, बारावीला पर्सेंटेज मिळालं आणि हे जे बोर्डाचं पर्सेंटेज आपल्याला मिळाल्यानंतर या पर्सेंटेजवर आपल्याला कुठंच ॲडमिशन्स मिळत नाही. म्हणजे दहावीनंतर तुम्हाला ॲडमिशन मिळेल ते अकरावी आणि बारावीला, पण कुठलं जर आपल्याला व्यावसायिक एज्युकेशन त्यानंतर पुढे घ्यायचं आहे तर त्या प्रत्येक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी आपल्याला एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते मित्र हो, हे लक्षात घ्या. म्हणजे त्याला एक ऑब्जेक्टिव्ह टाईपची परीक्षा असते आणि ती परीक्षा आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला चांगले गुण मिळवावे लागतात आणि त्या गुणांच्या आधारावरच पुढील पुढील शिक्षण अवलंबून आहे. म्हणून आपण काय करतो की आता दहावीची परीक्षा झाल्यानंतर आपण चटकन कोणी म्हणते मला मेडिकलला जायचं आहे, कोणी म्हणते मला इंजिनिअरिंगला जायचं आहे, कोणी म्हणते मला पुढं चालून ॲग्रिकल्चर घ्यायचं आहे, कोणी म्हणतो फार्मसी करायचं आहे. फार वेगवेगळे सायन्समध्ये फॅकल्टी आहेत, त्यासोबतच आर्टमध्ये सुद्धा आहेत, त्यासोबतच कॉमर्समध्ये सुद्धा आहेत. कारण ह्या तीन फॅकल्टी सध्या आपल्याकडे मेजर फॅकल्टी म्हणून आपण याला मानतो आहे. पण त्यातल्या त्यात जे काही सायन्सचे विद्यार्थी आहे, माझा विषय सायन्स आहे म्हणून मी सांगतो आहे की दहावी पास झाल्यानंतर बरेचसे विद्यार्थी अकरावी सायन्सला विषय निवडायच्या बाबतीत त्यांची गडबड होते. कारण आजच तो असं ठरवतो की मला मला इंजिनिअरिंगला तर अजिबातही जायचं नाही, मला मेडिकललाच जायचं आहे, मग मी मॅथमॅटिक्स कशाला घेऊ. एखादा विद्यार्थी काय करतो आहे माहिती आहे का की मला इंजिनिअरिंगला जायचं आहे, मला मेडिकलला जायचंच नाही, तर मग मी बायोलॉजी कशाला घेऊ, अशी निवड आजच आपण करून घेतो. परंतु जेव्हा आपण ह्या परीक्षा देतो आहे, समजा अकरावी आपलं झाल्यानंतर आपण बारावीला ॲडमिशन्स घेतली, बारावीचा निकाल लागला, त्यानंतर जर तुम्हाला मेडिकल इंजिनिअरिंगला जायचं असेल तर आपण जे डबल ई देतो, M H T C E T देतो, मेडिकलला जायचं असेल तुम्ही नेटची परीक्षा देता, आणखी तुम्हाला जे काही स्टेटचे इंजिनिअरिंग कॉलेज असतील त्याला जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही सी ई टीची परीक्षा देताय, त्याच्यामधून त्या सी ई टीमधून तुम्हाला ॲग्रिकल्चर्स डिपार्टमेंट्स आहेत, नर्सिंग आहे, फार्मसी आहे, वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत मित्रो तुम्हाला ॲडमिशन्स घेण्यासाठी.
परंतु काय होतं माहीत आहे का की जेव्हा आपण विषय निवडतो तो विषय आपण साधे आणि सोपे निवडायचे प्रयत्न करतो आणि याच्यामध्येच खरी गफलत आपल्या विद्यार्थ्यांची होते. जर समजा आता आज रोजी आपण एक विषय सोडला, बायोलॉजी सोडला, तर इंजिनिअरिंगकडेच तुम्हाला जाता येईल, मग तुमची मेडिकलची लाईन इथंच त्याच्यामध्ये तुम्हाला ती कपात केल्या जाते, त्याचा विचार तुम्हाला पुढे करता येत नाही. तुम्ही जर बायोलॉजी सोडून दिलं तर तुम्हाला इंजिनिअरिंगलाच जावं लागेल, तुम्ही मॅथमॅटिक्स सोडलं तर तुम्हाला फक्त मेडिकल साईडलाच जाता येईल. मग अशा वेळेस काय असते माहीत आहे की बरेचसे काही विद्यार्थी असे असतात ते प्लेन सायन्स घेतात, म्हणजे मॅथही घेतात आणि बायोलॉजी दोन्ही ग्रुप घेऊन ती बारावीची परीक्षा पास करतात. आणि माझं असं मत आहे वैयक्तिक की जेव्हा आपल्याला बारावीची परीक्षा पास झाल्यानंतर ज्या काही एंट्रन्स द्यावं लागतात त्याच्यासाठी तुम्ही जर मेडिकलला गेले तर तुम्हाला बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री आहे. तुम्ही इकडे इंजिनिअरिंग साईडला गेले तुम्ही तर मॅथ, त्याच्यानंतर फिजिक्स आणि केमिस्ट्री आहे. म्हणजेच केमिस्ट्री आणि फिजिक्स हे दोन्ही साईडला आहेत. तुम्ही मेडिकलला जा की तुम्ही इंजिनिअरिंगला जा, कुठल्याही फॅकल्टीची निवड करा तुम्ही, तुम्हाला फिजिक्स आणि केमिस्ट्री एंट्रन्समध्ये घ्यावाच लागतो. आणि मग अशा वेळेस काय होतं माहीत आहे का की ब आता आपण बघितलं आहे की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फिजिक्समध्ये मार्क्स कमी पडतात. मित्र, त्याचं कारणच एक आहे, physics is half mathematics. Physics म्हणजे अर्ध गणितच आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचं गणित चांगलं आहे त्याच विद्यार्थ्यांना फिजिक्स येते, हेही महत्त्वाचं आहे. दुसरं आणखी सांगतो मी, केमिस्ट्रीमध्ये सुद्धा फिजिकल केमिस्ट्री नावाचं युनिट आहे, त्या फिजिकल केमिस्ट्रीमध्ये सुद्धा मॅथमॅटिक्सचा बराचसा पार्ट येतो, लॉगरिथम पण येतो त्याच्यामध्ये, बरेचसे फ्रॅक्शनचे कॅल्क्युलेशन्स पण त्याच्यामध्ये येतात, अंडररूट्स काढावे लागतात आपल्याला, बऱ्याचशा ठिकाणी फॉर्म्युलेचा त्याच्यामध्ये यूज करावा लागतो, कुठं डिफरन्शिएशन वापरावं लागते काही एक्सप्रेशनमध्ये, काही एक्सप्रेशन्समध्ये आपल्याला इंटिग्रेशन्स वापरावं लागते, मग तिथंसुद्धा मॅथमॅटिक्स आहे. मग अशा वेळेस जर आपण अकरावीपासूनच जर मॅथमॅटिक्स सोडलं तर आपल्याला फिजिक्स आणि केमिस्ट्री, फिजिकल केमिस्ट्रीचा जो युनिट आहे तो चांगल्या प्रकारे येईल का याचासुद्धा आपण विचार करायला पाहिजे. ते आपल्याला सध्या माहीत नसते, म्हणून मी तुम्हाला याची माहिती करून देतो आहे. ही माहिती करून घ्या की कुठले कुठल्या युनिट्समध्ये मॅथमॅटिक्सचा यूज आहे. म्हणून माझं एक तुम्हाला सांगणं राहील की विषय तुम्ही कुठलेही निवडा, त्याला तुम्हाला बिलकुल काही स्वातंत्र्य आहे, काही प्रश्नच येत नाही, परंतु काही विषय आपण वगळत असताना त्या विषयाचा दूरगामी परिणाम आपल्या शिक्षणावर झाला पाहिजे नाही, हे इथं महत्त्वाचं आहे. आणि हे पालकांना माहीत नसते. पालकांना तर असं वाटते की त्यांना जर एखादा कुठला तरी बाहेर नीटचा क्लास लावला म्हणजे माझा मुलगा एम बी बी एसला गेला म्हणतात ते.
माझा का तुमचा मुलगा काय करतो? तर मेडिकल करतो. मेडिकल करतो म्हणजे काय करतो? तर त्याला एम बी बी एसला जायचं आहे. अरे बाबा, एम बी बी एसला केव्हा जाणार आहे तो? नीटची पहिले अकरावीची परीक्षा देईल, बारावीची परीक्षा देईल, त्याच्यानंतर तो नीटची परीक्षा देईल, नीटचा स्कोअर त्याचा पाहिला जाईल. नीटचा स्कोअर जर त्याचा साडेपाचशे सहाशेपर्यंत असेल तर त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन्स मिळेल, म्हणजे तिथं आपल्याला फी भरायचं काम पडत नाही. अन्यथा तुम्हाला जर प्रायव्हेटला जायचं असेल आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये जरी असेल तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट फी भरावा लागतो ना. आज एका मेडिकल कॉलेजची फी जर आपण बघितली तर साडेनऊ दहा लाख आहे आणि फिफ्टी पर्सेंट जरी म्हटलं तर साडेचार ते पाच लाख आपल्याला तिथं फी भरावी लागते. आणि त्यानंतर हॉस्टेलचा खर्च करावा लागतो, त्यानंतर त्याच्या मेसचा खर्च करावा लागतो ना, अवांतर आपल्या पर्सनल खर्चसुद्धा येतो. म्हणजेच एका वर्षाला तुम्हाला जो कमीत कमी आठ ते दहा लाख रुपये तिथं खर्च येतो. आणि ही एवढी खर्च करण्याची आपल्या पालकांची क्षमता आहे का हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. हे पालकांनीसुद्धा याविषयीचं थोडंसं आत्मपरीक्षण करून आपल्या मुलाला फील्ड निवडण्यात मदत करायला पाहिजे, मी या मताचं आहे. नाहीतर मित्र फसगत झाल्याशिवाय राहत नाही. आणि एकदा का फसगत याच्यामध्ये झाली की मग आपलं काय होतं माहीत आहे का, आपण इकडूनही जातो आणि तिकडेही जातो, इकडे आड इकडे विहीर आणि हा मधात फसल्यासारखा होतो. याला काहीच, जसं अभिमन्यू चक्रव्यूहमध्ये फसला होता म्हणतात, तसं हा विद्यार्थीसुद्धा त्या चक्रव्यूहमध्ये फसतो. आणि काय होतं माहीत आहे का, बरेचसे विद्यार्थी अशा चक्रव्यूहमध्ये फसल्यामुळे ते डिप्रेशन्समध्ये जातात आणि एकदा का तो डिप्रेशन्समध्ये गेला तर तो निघणं फार कठीण जातो मित्र. म्हणून माझं असं म्हणणं आहे, फॅकल्टी निवडत असताना आपण आपल्याला हार्ड वर्क करायचं आहे. असं काही नाही की बाबा माझं असं म्हणणं नाही की तुम्ही मेडिकलला गेलेच नाही आणि तुम्ही जाऊ शकत नाही. प्रत्येक विद्यार्थी जाऊ शकतो, तो त्याचा अधिकार आहे, त्याने नीटमध्ये चांगला स्कोअर घ्यावा. प्रत्येक विद्यार्थी I I टीला जाऊ शकतो, तो त्याचा अधिकार आहे, त्यांनी चांगला स्कोअर घ्यायचा. एंट्रन्स जे डबल ई द्यावं लागेल तेव्हा एंट्रन्समध्ये तो तीसुद्धा फॅकल्टी घेऊ शकतो. पण आज तसं नाही मित्र हो, अभ्यास कमी करायचा, स्कोअर कमी ठेवायचा आणि अपेक्षा मोठ्या असतात आपल्या. आणि ह्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मग अल्टिमेटली पालकावर दबाव पैशाच्या माध्यमातून येते. अमुक ठिकाणी ॲडमिशन्स मला मॅनेजमेंट कोट्यातून मिळते, तुम्ही जर एवढे पैसे भरायला तयार असाल तर मग माझं होते. आणि वडील तेव्हा त्यांची जी कॅपॅसिटी नसताना जर एखाद्या वेळेस त्यांनी हिंमतही केली आणि ते पैसेही भरले तर तो मुलगा पुढे त्या शिक्षणामध्ये उतरला पाहिजे, ते शिक्षण त्यांनी पूर्ण केलं पाहिजे. त्यांनी जर ते शिक्षण जर अपूर्ण ठेवलं मित्र हो तर आणखी पालकांची फसगत होते ना, आपल्यावर त्या विद्यार्थ्यावर पुन्हा दबाव निर्माण होतो की आता आमचे पैसे गेले आणि तू मधामध्ये असा करून राहिला, हे बरोबर नाही, तू अभ्यास कर आणि चल चांगला व्यवस्थित हे कर.
त्यासाठी दहावीची परीक्षा झाल्यानंतर तुमची जबाबदारी वाढलेली आहे. जबाबदारी मी यासाठी वाढलेली आहे, तुम्ही तुमच्या शिक्षणाप्रती अलर्ट असायला पाहिजे, तुम्ही तुमच्या अभ्यासाप्रती अलर्ट असलं पाहिजे. मित्रो, असा आपल्याला अभ्यास करायचा आहे, हाडाचे काडं झाले पाहिजे, रक्ताचं डांबर झालं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण ढोर मेहनत केली तर आपण यापुढे सक्सेस होऊ. अन्यथा थोडाफार अभ्यास करायचा, मॅक्झिमम टाईम त्या मोबाईलमध्ये घालवायचा, रायटिंगमध्ये अभ्यास नाही करायचा. कारण आजकाल काय, सायन्स तुम्ही जर घेतलं तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला लिहून बघावं लागते. आपण फक्त रीडिंग करतो आणि रीडिंग केल्यानंतर ते विसरल्या जातं, कारण इक्वेशन्स असतात. केमिस्ट्रीमध्ये तुम्ही इनऑर्गॅनिक केमिस्ट्री घ्या, बरेचसे इक्वेशन्स आहेत. फिजिक्स घ्या, बरेचसे एक्सप्रेशन्स आहेत फिजिक्समध्ये. मॅथमॅटिक्समध्ये बरेचसे तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व कराय करायचे आहेत. आणि हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, बायोलॉजी असेल तर तुम्हाला त्याच्या डायग्राम काढावं लागतात, फार मोठे मोठे डायग्राम्स त्याच्यामध्ये असतात, त्या तुम्हाला हाताने पहिले ड्रॉ करावं लागतात, त्या सगळ्या समजून घ्यावं लागते, त्याच्याहून त्याचं तुम्हाला डिस्क्रिप्शन लिहावं लागते. ह्या सवयी तुम्ही जोपर्यंत लावणार नाही मित्र हो, तोपर्यंत आपण या स्पर्धेच्या युगामध्ये टिकणार नाही. म्हणून या स्पर्धेच्या युगात तुम्हाला जर टिकायचं असेल तर माझं तुम्हाला सांगणं राहील, मोबाईलचा वापर कमी करा. आणि आपलं आता टर्निंग इयर आहे, अकरावी बारावी याला टर्निंग इयर म्हणतो. इथून आपल्या आयुष्याला वेगळं एक वळण मिळते या एज्युकेशन फील्डमध्ये, कारण पुढे पुढे आपलं भरपूर कन्फ्युजनच होते. फील्ड निवडताना कोणती फील्ड निवडायची हे सुद्धा आपल्याला समजत नाही मित्र हो. किंवा एका वेळेस भरपूर ॲडमिशन्स असतात, इकडे ॲडमिशन घेऊ, तिकडे ॲडमिशन घेऊ, इकडे नंबर लागला, त्या भागातही नंबर लागला, कोणती फॅकल्टी निवडायची, कसं निवडायचं, काय करायचं, पूर्ण आपलं कन्फ्युजन होते. अशा वेळेस आपण सतसत विवेकबुद्धीने विचार करायचा, आपलं स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं आणि आत्मपरीक्षण केल्यानंतरच आपण एका निर्णयाप्रती उतरायला पाहिजे, जेणेकरून ते आत्मपरीक्षण करत असताना माझी आर्थिक परिस्थिती काय आहे, माझ्या वडील वडील काय करतात, ते किती मेहनत करतात, ते शेतीमध्ये किती राबराब राबतात, मग ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण हा विद्यार्थी जेव्हा विचार करेल तेव्हा त्याला ती फॅकल्टी निवडण्यात मदत होणार आहे आणि मग पुढे त्याची वेळेवर कुठल्याच बाबतीत तारांबळ होणार नाही. सांगायचा माझा उद्देश हाच आहे की पालकांनीसुद्धा जरी आपल्या पाल्यांना दहावीमध्ये जे काही पर्सेंटेज मिळालेलं आहे त्या पर्सेंटेजवर फक्त आपल्याला अकरावीला ॲडमिशन्स मिळते. अकरावीमधनं तो बारावीमध्ये जातो आणि बारावीमधून मधल्यानंतर म्हणजे बारावी झाल्यानंतर खरी त्याची परीक्षा तिथं आहे.
तिथं त्याला वेगवेगळ्या एंट्रन्स द्यावं लागतात आणि त्या वेगवेगळ्या एंट्रन्स दिल्यानंतरच त्याला वेगवेगळ्या जी काही त्याला अपेक्षित फॅकल्टी आहे त्या फॅकल्टीमध्ये त्याला ॲडमिशन्स मिळते. मग मी तुम्हाला सांगितलं अगोदर, ते इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, ॲग्रिकल्चर असो, फार्मसी असो, नर्सिंग असो, तुम्हाला काय जे असेल, बी एस सी असेल, computer, B S C mathematics असेल, खूप आहेत faculty. B S C applied आहे chemistry, B S C applied physics आहे, वेगवेगळ्या फॅकल्टीजमध्ये तुम्हाला बारावीनंतर ॲडमिशन्स मिळते. परंतु तुम्ही आतापासूनच ते ठरवायला पाहिजे व्यवस्थित, आपलं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. त्या बाबतीत आपले जे पालक आहेत त्या पालकांसोबत चर्चा करायला पाहिजे, पालकांनी आपल्या पाल्यासोबत चर्चा करायला पाहिजे आणि सर्व या आपल्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून आपण फॅकल्टी निवडायला पाहिजे. आणि एकदा निवडलेल्या फॅकल्टीमध्ये त्या विद्यार्थ्यांनी ढोर मेहनत करायला पाहिजे असं माझं मत आहे. पुन्हा शब्द वापरतो, ढोर मेहनत करावं लागतो, तेव्हाच कुठं मित्र अपेक्षित यश मिळते आणि अपेक्षित फॅकल्टी मिळते. अन्यथा अशी एक परिस्थिती होते, ना घर का ना घाट का, अशी त्याची परिस्थिती होते आणि त्यामुळे मग बरेचसे विद्यार्थी हे वैफल्यग्रस्त बनतात मित्र, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये वैफल्यग्रस्त बनायचं नाही. आपल्याला जी फॅकल्टी आपण निवडली ती फॅकल्टी आपल्याला ढोर मेहनत करूनच त्याच्यामध्ये आपल्याला पुढं जायचं आहे. मग ती कोणती फॅकल्टी निवडायची हे सर्वस्व तुमच्यावर अवलंबून आहे. तुमची कुवत तुम्ही तिथं बघायला पाहिजे की मी आत्मपरीक्षण करायला पाहिजे की मी दहावीमध्ये मला इतकं एवढं पर्सेंटेज मिळालेलं आहे, मग किती तास मी अभ्यास केला होता, हे पर्सेंटेज माझं कसं आहे, याच्यामध्ये इंटरनल मार्क्स किती आहेत, मी स्वतः मिळवलेले मार्क्स किती आहेत, या सगळ्या गोष्टीचा पालकांनी आणि पाल्यांनी विचार करावा आणि त्यानंतरच पुढील फॅकल्टीच्या दृष्टिकोनातून विचार करायला पाहिजे. आणि जी फॅकल्टी आपल्याला झेपेल, ज्याच्या फॅकल्टीमध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे तीच फॅकल्टी निवडा मित्रो. असं एक मेंढी पळण करू नका. जशी एखादी मेंढी असते, कळपातून एक ओढली म्हणजे तिच्या मागं सगळ्याच्या सगळ्याच चालले जातात. म्हणून अमुक एक तिकडे गेला म्हणजे मी मलासुद्धा तिकडे जायचं आहे, त्याच फॅकल्टीला मला जायचं आहे, असं करू नका. स्वतःचं सेल्फ डिसिजन घेणं शिका. जोपर्यंत तुम्ही सेल्फ डिसिजन घेणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस होणार नाही. आणि मग काय होते, आपण जर अनसक्सेस झालो ना तर पालकांचा पैसा जातो आणि पाल पालकांचं सुद्धा आपल्यावर प्रेशर येते. मी बघितलेलं आहे, आज एक विद्यार्थी जेव्हा बारावीमध्ये शिकायला जातो तेव्हा त्याचा नाही काहीतरी त्याच्या पालकाचा त्या कोचिंगमध्ये, त्याच्या रूममध्ये, त्याच्यानंतर त्याच्या जे काही असेल मेसमध्ये, या सगळ्यांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर तीन ते चार लाख रुपये बारावीमध्ये एका पालकाचा खर्च होतो आहे.
आणि नंतर मग आपण एंट्रन्सचे मार्क्स पाहतो, ते मार्क्स जर आपल्याला व्यवस्थित नाही आले तर पुन्हा काही पालक रिपीट करायला लावतात. माझं असं म्हणणं आहे की काही हरकत नाही, आपल्याला चारशे साडेचारशे मार्क्स मिळाले असतील तर आपण ते रिपीट करायला पाहिजे, साडेसहाशे सातशे मार्क साडेसातशेपैकी जे काय असेल ते. पण आप शंभरच्या आतमध्येच आहो आपण, तर रिपीट करून आपण पाचशे मिळत मिळतील का आपल्याला? या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे. आणि पालकांनीसुद्धा आपल्या अपेक्षा आपल्या पाल्यावर लादू नका, माझं सांगणं राहील पालकांना. काही गोष्टी बाबतीत काय झालं, पालकांचंही असं झालेलं आहे की नाही मला सम म्हणजे समाजात सांगण्यासाठी माझा मुलगा अमुक एका फील्डमध्ये आहे, माझा मुलगा टमुक एका फील्डमध्ये आहे, माझा मुलगा एम बी बी एसला आहे, माझा मुलगा डॉक्टर होतो आहे, हे सांगण्यासाठी आपण एक प्रेशर आणतो. अमुकचा मुलगा गेला आहे शेजाऱ्याचा मेडिकलला, मग तू का जात नाही, तुला काय कमी आहे? हा सगळा कमी म्हणजे काय, तर हा सगळा बुद्धिमत्तेचा खेळ असतो. ज्याच्याकडे बुद्धिमत्ता आहे तो निश्चितच जातो. आणि बुद्धिमत्ता आहे म्हणजे जे काही उपजत नसते, मेहनत करावी लागते. जो हार्ड मेह मेहनत करतोय, हार्ड मेहनत करतोय ना, तो या फॅकल्टीमध्ये सक्सेस होतोय. ढोर मेहनत करावी लागते आपल्याला, तो सक्सेस होतो. मित्र हो, हुशार सर्वच आहेत, प्रत्येकाला बुद्धीची देणगी सारखी झालेली आहे. युटिलायझेशन कमी जास्त आहे, त्याचा वापर आपण कमी जास्त करतो आहे, हे लक्षात घ्या. आणि जे विद्यार्थी आपल्या बुद्धीचा वापर विधायक कार्यासाठी करतात, त्याच्यामध्ये खूप मेहनत घेतात, ते विद्यार्थी चांगले मार्क्स मिळवतात आणि अपेक्षित जी काही त्यांच्या पालकांना त्यांना जी अपेक्षित फॅकल्टी आहे ती त्यांना मिळते आहे, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या अपेक्षांचं ओझं पालकांनी आपल्या पाल्यांवर लादू नये, असं माझं या व्हिडिओच्या जो काही मागचा जो सार आहे तो माझा याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश आहे. तर ठीक आहे मित्र हो, मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल त्याला लाईक करा. तुमचे काही दहावीत नातेवाईक असतील, काही आठवीत अस म्हणजे आठवीत दहावीमध्ये काही म्हणजे तुमचे जे नातेवाईक आहेत त्यांचे पाल्य काही दहावीमध्ये असतील, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. अवश्य त्यांच्या पालकांना पाहू द्या, त्या पाल्याला हा व्हिडिओ बघू द्या आणि त्यानंतर त्यांनी निर्णय घ्यावा. ते जीवनात मी गॅरंटी देतो ते कधीच अपयशी ठरणार नाहीत. म्हणून जितके विद्यार्थी आहेत तितके विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहावा आणि नंतरच मला असं वाटते की पुढील शिक्षणाचं आपलं जे काही डिसिजन आहे ते डिसिजन घ्यावं. तर ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझी आपणास एक विनंती राहील की माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या आम्ही शैक्षणिक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांसाठी पालकांसाठी जे काही आपण व्हिडिओ बनवतो त्यांना एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण या दृष्टिकोनातून मदत करण्याचा आपला जो विचार आहे तो विचार घराघरात पोचला पाहिजे. तर ठीक आहे, मी आता इथं थांबतो मित्र, धन्यवाद.